राम राम मंडळीनो, नमस्कार. Katha Amruta या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनपूर्वक स्वागत. आपण रोज एक कथा ऐकत आहोतच आणि आज कथा ऐकणार आहोत, पण त्या कथेचा विषय आहे दंभ. आजकाल आपलं शिक्षण हे इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये झालेलं असल्यामुळं काही शब्दांचे अर्थ हे आपल्याला कळत नाहीत, म्हणून त्या शब्दांचा अर्थ प्रथम सांगून त्याला अनुसरून अशी एक आपण कथा आपण रोजच ऐकतो. तसा आजचा विषय आहे दंभ. परमार्थातील जे काही अडथळे आहेत त्यातील एक महत्वाचा प्रतिबंध दंभ आहे. म्हणजेच काय, तर ज्यांना सत्याच्या पोटी असलेला माल मसाला काढून त्याऐवजी असत्याचा पेंढा भरला असा दंभ तो कामक्रोधांनी जगात प्रसिद्ध केला. थोडक्यातच काय की पाप लपविणे आणि जगात पुण्य उघडे करणे, प्रसिद्ध करणे यास दंभ म्हणतात. ज्ञानोबारायांनी दृष्टांत कसा दिलाय बघा. चतुर माणसं करतात काय, तर गाईचं वासरू मेल्यानंतर त्याच्या कातडीत भुसा भरून गाई पुढे ठेवतात आणि गाईचं दूध काढतात. भोळी गाय बिचारी आपलं वासरू समोर पाहून दूध देते. तद्वत काही हुशार स्वार्थी माणसं एखादं धार्मिक कार्य लोकांसमोर ठेवून भाविक लोकांना लुटतात, यास सुद्धा दंभ म्हणतात. आपल्याला फोन येतात ना काही ठिकाणाहून, आम्ही असं असं एक धार्मिक कार्य करत आहोत, तुम्हाला काही जमत असेल तर तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकता, आम्हाला थोडी रक्कम पाठवू शकता वगैरे असे. अर्थात सगळ्याच ठिकाणी असं असतं असं नाही, पण प्रामाणिकपणे अगदी थोड्याच ठिकाणी हे काम चांगल्या पद्धतीनं, म्हणजे जसे पैसे घेतलेत ते कार्य केलंच जातं, अशी थोडीच ठिकाणं आहेत. काही माणसं कसं तर प्रत्यक्षात कुणाकडून कडूनही काही घेत नाहीत, पण दुसऱ्या मार्गानं पैसे उकळतात बघा. त्यांना प्रश्न विचारला ना की तुम्ही दुसऱ्याकडून काही घेत नाही, मग नोकरी, व्यापार, शेती न करता तुमच्याजवळ एवढी संपत्ती कशी काय, याचं ते स्पष्ट उत्तर देऊच शकत नाहीत. कारण त्यांनी काही कसे पैसे मिळवलेले असतात हे त्यांनाच माहिती असतं. तर समाजामध्ये सध्या दंभाचे प्रकार हे फार वाढलेले आहेत.
एक महिला शेजाऱ्यास म्हणाली, आमचे हे पती एवढे धार्मिक आहेत की सकाळी उठून दोन तास पूजा केल्याशिवाय घराबाहेर पडत नाहीत. चार वेळेला हे शेजारणीनं ऐकलं, ज्याला माहिती होतं, आपले पतिराज रात्री तीर्थ म्हणजेच मदिरा हा घेतल्याशिवाय झोपत नाहीत, त्याचं काय, असं त्यांनी विचारलं. स्त्रीचा चेहरा खाडकन उतरला. अर्थात बहुतेक लोक हे पाप लपवितात आणि सत्कर्म सांगतात, मी असं केलं, मी तसं केलं. पण हे सत्कर्म केलेले असताना तुम्ही पाप काय केलं हे कुणी सांगत नाही. काही जण तर काहीही काम न करता माना करता कॅमेऱ्यासमोर, सध्या व्हिडिओ शूटिंग समोर सुरू असतं ना इकडं तिकडं, तिथं घुटमळतात. समजायचं की हे दांभिक आहेत. परमार्थात काही सेवा न करता मोक्याच्या ठिकाणी माना करता फक्त हजर राहतात, त्यांना सुद्धा दांभिक समजायचं. आता दांभिक या विषयावर एक कथा आपण ऐकणार आहोत की एका गावाच्या बाहेर मठामध्ये एक संन्याशी राहत होता. निरपेक्ष म्हणून त्याची प्रसिद्धी होती. गावातील एक ब्राह्मण नोकरीतून सेवानिवृत्त झाला आणि त्याची पत्नी अगोदरच वारलेली होती. त्याला वाटलं की आयुष्यभर आपण नोकरी संसार करत बसलो आणि आता आपण तीर्थयात्रा करावी, कारण आपण आता सेवानिवृत्त झालेलो आहोत, तर तीर्थयात्रा करावी. पण मिळालेले पैसे आता ठेवायचे कुठे? पूर्वीची कथा आहे. पन्नास हजार रुपये होते जवळ, त्यावेळी बँका नव्हत्या. त्याला वाटलं की हे पैसे निरपेक्ष संन्याशाकडे ठेवावेत, कारण इतके दिवस आता चार महिने हा जाणार तीर्थयात्रेला, मग घर तर बंद इतके दिवस, आणि पन्नास हजार ही रक्कम त्याकाळी भरपूर होती, तर ही रक्कम आपण घरात ठेवून तर जाऊ शकत नाही. नाहीतर कसं व्हायचं, देह देवळात आणि चित्तखेटरात, चित्तखेटरात म्हणजे इकडं घराकडं, तर चार महिने यात्रा करून घरात आलो तर काय होणार काय माहिती नाही. म्हणून त्यानं काय केलं, एका डब्या एका डब्यामध्ये पन्नास हजार घातले आणि गावाच्या बाहेर एक मठ होता, तिथं संन्याशाजवळ जाऊन तो म्हणाला, महाराज हे माझे पन्नास हजार रुपये मी आपल्याजवळ ठेवतोय, कारण माझा कुणावरच विश्वास नाहीये. संतांची ये पायी हा माझा विश्वास. मी चार महिन्यानंतर चारोधाम करून येतो आणि पैसे घेऊन जातो.
पण संन्याशी म्हणाला, मी पैशास शिवत सुद्धा नाही. मैं तो पैसे को छूता तक नहीं. वहां खड्डा खोदो और रखो. मठात एका कोपऱ्यात खड्डा खोदून त्या सेवानिवृत्त ब्राह्मणाने पन्नास हजाराचा डबा ठेवला आणि तो निर्धास्त यात्रेला गेला. सर्व तीर्थयात्रा करून चार महिन्याने तो ब्राह्मण आला. संन्याशा जवळ आला आणि म्हणाला, महाराज, आपल्या कृपेने माझी तीर्थयात्रा सफल झाली. डोळ्याचं पारणं फिटलं. आता मी माझे पैसे घेऊन जातो. महात्मा म्हणाला, लेके जाओ. पण ज्या ठिकाणी पैसे ठेवले होते त्या ठिकाणी खोदून पाहिले, पण डबा गायब झाला होता. ब्राह्मणाने कपाळावर हात मारून घेतला. संन्याशी म्हणाला, मैं तो पैसे को छूता नहीं. लिखापटी नव्हती, कोण साक्षीदार नव्हता, कुणाकडे तक्रार करणार? नशिबास दोष देत ब्राह्मण रडत घरी चालला होता. पण एक श्रीमंत बाईने ब्राह्मणास पाहिले, कारण त्याचं नशीब चांगलं होतं. चेहरा त्या ब्राह्मणाचा उतरलेला होता. तिनं विचारलं, आपण चार महिने यात्रा करून आलात, चेहऱ्यावर आनंद हवा होता, पण डोळ्यात अश्रू दिसत आहेत, चेहरा उदास दिसत आहे. त्यानं सांगितलं, मठातील संन्याशावर विश्वास ठेवला व त्याने मला उद्ध्वस्त केले. मी महाराजांच्याकडे विश्वासाने पन्नास हजार रुपये ठेवले होते हो, पण त्यानं ते लंपास केले. सर्व घटना सांगितली बाईंना. श्रीमंत बाईला त्याची दया आली आणि म्हणाली, मी तुम्हाला पैसे मिळवून देते, पण माझ्या नाटकामध्ये तुम्हाला सामील व्हावं लागेल. तो म्हणाला, पैसे मिळत असतील तर दहा नाटकामध्ये सामील होतो, दहा नाटकं मी करायला तयार आहे. श्रीमंत बाईनं सांगितलं, मी संन्याशाकडे पाच लाख रुपये घेऊन जाते. त्यांना सांगते, माझा एकुलता एक भाऊ लापता आहे हो, त्याला शोधायचंय, माझं ते कर्तव्य आहे आणि माझा कुणावरही विश्वास नाही. मी आपणाकडे हे तीन लाख रुपये रोख आणि दोन लाखाचे दागिने ठेवते. कृपया मी परत येईपर्यंत आपण याचा सांभाळ करावा. आपण अर्ध्या तासाने यावे व सांगावे, बाई आपण माझ्या ओळखीचे आहात.
आपण अर्ध्या तासानं इथं या आणि सांगायचं तुम्ही की ह्या बाई माझ्या ओळखीच्या आहेत, माझे पन्नास हजार रुपये गायब झाले आहेत, आपले पाच लाख रुपये आहेत, आपण थोडा विचार करावा बाबा ह्यांच्याकडे ठेवताना. नोकरास सांगितले, तू ब्राह्मणानंतर अर्ध्या तासानं यायचं आणि म्हणायचं आपला भाऊ घरी परत आलेला आहे, शोधण्याची काहीही गरज नाही. आणि असा तिघांचा छानपैकी असा प्लॅन ठरला. बाई महाराजांच्याकडे गेली. तिनं सांगितलं, महाराज हे पाच लाख आपणाजवळ ठेवत आहे. माझा चुलत भाऊ आहे ना, तो कुठेतरी हरवलाय, चुकलाय आणि त्याला मला शोधायला जायला पाहिजे हो. संन्याशी नेहमीप्रमाणे म्हणाला, मैं तो पैसे को छूता तक नहीं, वहां खड्डा खोदो और रखो, इधर से चोरी नहीं हो सकती. बाईला संन्याशाने जागा दाखवली. ती खड्डा खोदणार एवढ्यात ब्राह्मण आला आणि म्हणाला, बाई, अहो बाई, माझे पन्नास हजार रुपये यांच्याकडे मी असेच ठेवले होते, पण ते सगळे पैसे खड्ड्यात गेले, कारण मी यात्रेवरून येईपर्यंत गायब झाले होते. संन्याशी भडकला आणि म्हणाला, कहाँ रखते हो और कहाँ ढूंढते हो, यहाँ खोदो, आपका पैसा मिल जाएगा. ब्राह्मणाने सं त्या संन्याशाने दाखवलेली जागा ती ब्राह्मणानं खोदली. एका फुटावरच त्याला डबा मिळाला. तो नाचतच आनंदाने घरी गेला. नोकर आला आणि म्हणाला, बाईसाहेब बाईसाहेब, आपला भाऊ आत्ताच घरी आलेला आहे, शोधण्याची काहीही गरज नाही. बाई पण आनंदाने घरी निघाली. म्हणाली, महाराज काय आपल्या दर्शनाचा प्रभाव आहे हो, दर्शन घेतल्याबरोबर माझा भाऊ घरी आल्याची बातमी मिळाली, आता पैसे ठेवण्याची गरज नाही. दोघे घरी गेल्यानंतर संन्याशाचा चेहरा पडला, कारण तेल बी गेलं आणि तूप तूप बी गेलं. त्याचे दोन शिष्य समोर होते, ते गालातल्या गालात हसायला लागले. महात्म्याला राग आला. तो म्हणाला, मूरख, क्यों हसते हो? त्यांनी विचारलं, ब्राह्मण क्यों हसा? महाराज म्हणाले, अरे उसका पैसा उसने पाया. शिष्य म्हणाले, वो बाई क्यों हसी? अरे उसका भाई आया. लेकिन मूर्ख तुम क्यों हसते हो? शिष्य म्हणाले, महाराज हम इसलिए हसते हैं, वो भी गया और ये भी गया. तर समाजात बरेच प्रकार असेच चाललेले आहेत.
सध्या कुणावर विश्वास ठेवायचा हा यक्ष प्रश्न निर्माण झालेला आहे. पत बऱ्याचशा पतपेढ्या लोकांना फसवीत आहेत, काही बँका बुडत आहेत, काहीतरी योजना काढून धूर्त लोक गरीब लोकांचे पैसे आपल्या खिशात कसे जमा होतील याकडे पाहत आहेत. परमार्थ करणारी माणसे पण परमार्थाच्या नावावर आपली श्रीमंती वाढवीत आहेत. एकूण सगळा घोळ आहे. तर आपण सुद्धा संसारी लोक आहोत, तर काही गोष्टी म्हणजे पैसे कुठे गुंतवायचे, किती दानधर्म करायचा, कुठे गुंतवायचे, काय करायचं, हे सगळं विचार करून करायचं बर का. या कथेतला हा मतितार्थ. आणि दम दांभिकपणानं वागायचं नाही. तर मंडळीनो, आजची होती अशी ही कथा. नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा कथा कशी वाटली आणि उद्या आणखीन एक नवीन कथा घेऊन आपण भेटणार आहोत. तोपर्यंत.